नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण निघालो आहे पुण्यापासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या घोराडेश्वर लेणी पाहण्यासाठी. तर चला तर निघूया आपण आता. आपण आता दापोडीमधून निघालेलो आहे. मित्रांनो, पहिला प्रश्न असा पडतो की कसे जायचे, तर तुम्ही प्रायव्हेट गाडी किंवा PMT बस किंवा लोकल ट्रेनने घोराडेश्वरला जाऊ शकता. जर तुम्ही PMT बसने गेला तर तुम्हाला एक 60 ते 70 रुपये खर्च येईल. आणि जर तुम्ही लोकल ट्रेनने गेला तर तुम्ही पुणे स्टेशनपासून फक्त 5 रुपयामध्ये घोराडेश्वरला पोहोचू शकता आणि बेगडेवाडी येथे स्टेशनपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतर चालून तुम्ही घोराडेश्वर मंदिराजवळ पोहोचू शकता. चला तर मित्रांनो, आता आपण निघूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण चिंचवड स्टेशनला पोहोचलेलो आहे. आणि फायनली मित्रांनो, आपण घोराडेश्वर येथे पोहोचलेलो आहे. हे बेगडेवाडी रेल्वे स्टेशन आहे, पाहू शकता तुम्ही. इथून आपल्याला एक 1.5 किलोमीटर चालत जायचे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या आधी पण काही लोक गेलेले आहेत, ट्रेकिंग करत आहेत आणि आपण आता निघालेलो आहे. पाहू शकता डोंगरावरती खूप धुके साचलेले आहे, पाऊस पण येत आहे, थोडीशी रिमझिम आहे पावसाची, जास्त नाही आहे. तर चला आपण आता जाऊया पुढे आणि येताना शेवटी. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण आता जवळच आलेलो आहे आणि आता आपण हायवेच्या जवळ आलेलो आहे. इथून फक्त एक 200-300 मीटर अंतरावरूनच आपला ट्रेक सुरू होईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता, या समोर तुम्हाला झूम करून दाखवतो मी, इथून पण काही लोक चढत आहेत, पण तो रस्ता सध्या खूप स्लिपरी झाला आहे, घसरत आहे पावसामुळे. तर आपण त्या चांगला जो पायऱ्याचा रस्ता आहे त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करूया आपण. चला जाऊया पुढे. आणि मित्रांनो, पाहू शकता आता आपण आता पार्किंग जिथे आहे तिथे आलेलो आहे. इथून मुख्य रस्ता सुरुवात होतो. तर आता चला जाऊया पुढे पुढे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक छोटासा पूल, ओढा होता, त्याच्यावरती पूल केलेला आहे. एक पत्रा टाकून तो पूल केलेला आहे, त्यातून तुम्ही ओढ्याच्या पलीकडे जाऊ शकता.
आता आपण आलेलो आहे जिथून मुख्य ट्रेक सुरुवात होतो तेथे. तुम्ही येथे पाहू शकता की असे लिहिलेले आहे की येथे हे जे बांधलेले आहे ते स्वर्गीय हरिश्चंद्र अगरवाल यांच्या स्मृतीस अर्पण असे आहे. तुम्ही येथे पाहू शकता एक छोटासा नंदी आहे. आणि मित्रांनो, इथूनच आपल्या मुख्य ट्रेकला सुरुवात होते. हा रस्ता चांगला आहे, पायऱ्याचा रस्ता आहे, त्यामुळे घसरण्याची शक्यता खूपच कमी आहे. तरी पण पायऱ्यावरती थोडंसं पाणी साचलेलं आहे, त्यामुळे आपण जपून जाऊया. तर चला आता आता मुख्य ट्रेकला सुरुवात करूया. चला व्हिडिओला पुढे पुढे पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, आपण आता थोडंसं वरती आलेलं आहे. एक 50-60 पायऱ्या चढून वरती आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कसं एक सुंदर दृश्य असं दिसत आहे, हिरवंगार दिसत आहे. चला पुढे पुढे जाऊया तसेच. तरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण आता जवळजवळ एक 30 ते 40% ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि आता एक 60-70% ट्रेक राहिलेला आहे. तर आपण आता पाहू शकता तुम्ही माझ्या मागं पाठीमागं कसे वातावरण झालेले आहे, शांत सुंदर वातावरण. आणि मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, आता इथं पाहू शकता की हे लोखंडी अँगल लावलेले आहेत, जेणेकरून लोक इथून घसरू नयेत किंवा पावसामध्ये त्यांचा पाय घसरू नये, स्लिप होऊ नये, ह्यासाठी लावलेले आहेत. चांगले केलेले आहेत एक.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण आता घोराडेश्वर लेणी इथे जवळ आलेलो आहे. आता अतिशय मनमोहक सुंदर असे वातावरण झालेलं आहे. समोर पाहू शकता, तो पुणे मुंबई हायवे एक्सप्रेस हायवे आहे. जे वाहनं दिसत आहेत ते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण आता घोराडेश्वर मंदिराच्या जवळ आलेलो आहे. हे पाहू शकता, मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथे बाहेर जे आहे ते गणपतीची मूर्ती आहे. छोटंसं मंदिर आहे गणपतीचं. चला तर आपण आता आत दर्शनासाठी जाऊया आणि भगवान शंकराचे दर्शन घेऊया. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आतील दृश्य. इथे भगवान शंकराचे एक सुंदर तसे नागफणी अशी पिंड आहे. तरी मित्रांनो, आता आपण भगवान शंकराचे घोराडेश्वराचे दर्शन झालेले आहे आपले. आणि आपण आता वरती जो एक छोटंसं एक ट्रेक आहे तो ट्रेक कंप्लीट, ज्यातून पुण्याचे असे विहंगमय दृश्य दिसते, ते आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. चला आपण आता जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, येथे विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण आता खूप वरती आलेलो आहे. थोडासा ट्रेक राहिलेला आहे वरती जाण्याचा. घोराडेश्वराचं पण दर्शन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जो छोटासा वरती एक ट्रेक आहे तो पण खूप जरा अवघड आहे, पण जास्त दूर नाही आहे. त्यावर तिथून वरती आपल्याला पुण्याचे असे विहंगमय दृश्य दिसते. तुम्हाला हे ग्राउंड जे जे क्रिकेट स्टेडियम आहे, क्रिकेट स्टेडियम आहे, ते पण तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आणि टोटल पुणे म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारी बाजून तुम्ही नजारा पाहू शकता. तर चला आपण जाऊया, हळूहळू जाऊया. रस्ता घसरत आहे.
मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, हे आहे पुरातन काळातील म्हणजे लेणे तेव्हा केल्या तेव्हातील हे एक आहे विहीर किंवा म्हणजे पाण्याची टाकी आहे, जिथे पाणीसाठा केला जात होता. पाहू शकता तुम्ही, आता सध्या पावसामुळे खूप भरलेलं आहे. तसंही ते उन्हाळ्यामध्ये खूप कमी होत नाही आहे, थोडंसंच म्हणजे जास्त शिल्लक राहत नाही. त्याचा उपयोग आता उन्हाळ्यामध्ये सध्या जे या ठिकाणी जे झाडं लावलेली आहेत, तुम्ही पाहू शकता, जी छोटी छोटी झाडं आहेत त्यांना पाणी देण्यासाठी उपयोग केला जातो. आणि उन्हाळ्यामध्ये जे काही लोक ट्रेकिंगला येतात डेली किंवा आठवड्यातून एकदा, ते जे स्वयंसेवक आहेत काही त्यापैकी, ते येथील बादलीच्या सहाय्याने किंवा ड्रम वगैरे कशाच्या सहाय्याने, बाटली, ज्याला जे योग्य वाटेल त्याच्या सहाय्याने ते येथून पाणी घेऊन जातात आणि झाडाला देतात. एक पर्यावरणाबद्दल एक चांगला उपक्रम याच्याकडून केला जातो. तरी आपण पण पाहूया, नेक्स्ट टाईम आपण पण इथे येऊया आणि पाहूया की झाडांना पाणी देण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या ठिकाणी एक छोटेसे आणखीन एक शंकराचे मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण आता चाललेलो आहे. जाऊया. रस्ता खूप घसरत आहे, पावसामुळे चिखल झालेला आहे, जपून चालायला लागेल, नाही तर आपलं काही खरं नाही, सापडणार पण नाही. अत्यंत खूप खोल आहे खाली, तुम्हाला दिसणार नाही, बघू शकता, तुम्ही पाहू शकता खूप खोल आहे. चला जपून जाऊया. आणि माझी विनंती आहे प्रत्येकाला, जो कोणी येईल त्याने जपून चालावे, शक्यतो शूजचा वापर करावा, चांगले शूज असावेत प्रत्येकाचे. फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे इथे एक भगवान शंकराचे एक अतिशय सुंदर छोटंसं मंदिर आहे, जे डोंगरामध्ये लेण्यामध्येच आहे. ते पण आपण पाहूया, दर्शन घेऊया, तुम्हाला पण दाखवतो मी. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे सुंदर अशी नागफणी मूर्ती आहे. सध्या इथे मंदिर सफाईचे काम सुरू आहे, तसेच पूजेचा पण टाईम झालेला आहे, पण त्याच्या आधी एक मंदिर साफसफाई सुरू आहे, ते पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही पाहिलेच की जसं की आता आपण गेलो होतो त्या मंदिरामध्ये, पण तिथे मंदिर सफाईचे काम सुरू असल्यामुळे सध्या दर्शन होऊ शकले नाही. आपण बाहेरूनच दर्शन घेतले आणि आपण आता थोडंसं वरती जाणार आहोत. जिथून तुम्हाला पुण्याचे असे विहंगमय असे दृश्य दिसणं दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. चला आपण जाऊया. तिथून आपल्याला गहुंजे जे इंटरनॅशनल स्टेडियम आहे क्रिकेटचं, ते पण पाहण्याचा योग येईल. चला आपण जाऊया पुढे, पाहूया. आणि आता थोडंसं इथून रस्ता खूप घसरत आहे, त्यामुळे आपण जाऊ थोडंसं जपून जाऊया, कारण चिखल झालेला आहे, लोक येत जात असतात, त्यामुळे चिखल झालेला आहे. मित्रांनो, आता जे आपण मंदिरामध्ये गेलो होतो त्या ठिकाणी दररोज सकाळी एक 8:30च्या सुमारास एक आरती असते. त्या आरतीचा आपल्याला काही लाभ घेता आला नाही, त्याबद्दल आपण सॉरी. आता बघूया नेक्स्ट टाईम कधी आले तर आपण नक्की येऊया, लवकर येऊया आणि आरतीच्या शंकराच्या आरतीचा. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, मगाशी तुम्हाला जे मी पाण्याचे टाके दाखवलेले होते त्याच्यातील पाणी या झाडांना आणून ओतले जाते, दिले जाते. पाहू शकता प्रत्येक झाडाच्या एक भोवताली एक छोटीशी बॉटल ठेवलेली आहे आणि त्या बॉटलमध्ये एक छोटंसं होल करून त्याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे, जेणेकरून त्या पाणी सोडल्यानंतर एक 5-6 दिवस तरी झाडाला पाणी ते पुरेल अशा हिशोबामध्ये पाणी सोडलेले जाते. पाहू शकता तुम्ही, इथे अनेक छोटी मोठी झाडे आहेत आणि प्रत्येकाच्या भोवती प्लास्टिकची बॉटल लावलेली आहे, जेणेकरून इथे आता एक स्वच्छ असा उपक्रम असा दिसतो की प्लास्टिकच्या बॉटल जरी तुम्ही आता इथे कॅरी केल्या तरी तुम्ही एक कट करून ते एक त्या झाडाच्या जे बुंदा आहे त्याच्यामध्ये ठेवू शकता. त्यामुळे कसं तरी कोणी पाणी आणून झाडाभोवती पाणी जास्त साचून राहणार नाही आणि त्याच्यामध्ये पाणी बाटलीमध्ये पाणी राहिल्यामुळे झाडाला एक थेंब थेंब पाणी मिळेल. आणि मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला बोललो होतो की हे पाहू शकता तुम्ही पुण्याचे विहंगमय असे दृश्य, हे गहुंजे स्टेडियम आहे. आता इथून आपल्याला क्लिअर दिसत आहे, मगाशी क्लिअर दिसत नव्हतं, तरी पण आता सध्या झूम जरा करण्यात थोडंसं धोका आहे, त्याच्यामुळे झूम जास्त होत नाही आहे. दिसलं झूम केलं तरी जास्त दिसत नाही आहे. पाहू शकता इथं पलीकडे मुंबई पुणे एक्सप्रेस वे आहे, पाहू शकता.
आणि मित्रांनो, आपला जो घोराडेश्वरचा ट्रेक होता तो आता संपलेला आहे आणि आपण आता खाली परतीच्या प्रवासाला लागलेला आहे. आणि पाऊस पण थोडा झिमझिम यायला लागला आहे आणि आपली लोकल पण आहे, 10:30 वाजता लोकल आहे. इथून आपल्याला स्टेशनला जायचे आहे, बेगडेवाडी रेल्वे स्टेशनला जायचे आहे. ते इथून एक 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती आहे आणि आपल्याला उतरण्यासाठी पण एक अर्धा तास लागेल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे घोराडेश्वराच्या दुसऱ्या बाजूला जे आहे एक छोटंसं तळं आहे, वरती डोंगरावरती आहे. ते पाण्याने आता भरलेलं आहे थोडंसं आणि याचा उपयोग उन्हाळ्यामध्ये पण होतो की झाडांना पाणी देण्यासाठी याचा उपयोग केला जातो. मित्रांनो, आपण फायनली पायऱ्या उतरण्यास सुरुवात केलेली आहे आणि आता 9:30 वाजण्याचा टायमिंग झालेला आहे. आपली लोकल पण आहे 10 वाजता. आपण आता जाऊया आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला लागतील पायऱ्या उतरण्यासाठी. हळूच उतरावे लागतील पायऱ्या, कारण पाणी पाऊस पण येत आहे, रिमझिम पाऊस आहे, त्यामुळे पायऱ्यावरती थोडं थोडं पाणी झालेलं आहे, पाय घसरण्याचे चान्सेस आहेत. तर आपण हळूहळू सावकाश जाऊया. फायनली आपण आता बेगडेवाडी रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आपलं आता थोड्या वेळात ट्रेन येत आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर चला भेटूया परत कधीतरी असंच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. पर्यंत व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.